नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे Megha's Corner या यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, आपण उखाण्यांचे व्हिडिओ बघत आहोत. आपल्या चॅनलवर उखाण्यांचे खूप सारे व्हिडिओ आहेत. असेच पुन्हा एकदा हळदी कुंकवासाठी खूपच सुंदर आणि एकदम मस्त उखाण्यांचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. उखाणे तुम्हाला नक्की आवडतील, तुम्ही लिहून घेऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा. सुरुवात करूया उखाण्यांना. नाव काय नाव काय नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. बघता बघता दिवस सरले, लग्नाला आमच्या वर्ष झाले. सर्व दिवस सर्व सणवार आनंदात गेले. जन्मोजन्मीची साथ आमची, नात्यात उतरली गोडी. रावांची आणि माझी राजा राणीची जोडी. शत्रूच्या दरबारातही आमच्या ताठ होतात माना आणि उंच होतात नजरा. रावांचे नाव घेऊन करते छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला साजरा केला जातो गुढीपाडवा. रावांच्या आणि माझ्या आयुष्यात कायम राहू दे गोडवा. सर्व दागिन्यांमध्ये मंगळसूत्र आहे मुख्य. रावांचा आनंद हेच माझे सौख्य. रात्रीच्या वेळी आकाशात चमकतात चांदण्या. रावांचे नाव घेते मी आहे कन्या. गळा भरून दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या जन्मभर. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला आहे अलंकारांचा साज. रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे आज. गुलाबाची कळी मोगऱ्याचा गजरा. रावांचे नाव घेते लक्ष द्या जरा. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा त्याग, त्यागात असावी कृती, कृतीत असावी कला. रावांचे नाव घेते अखंड सौभाग्याचा आशीर्वाद द्या मला.